Good afternoon, तुम्ही कसे आहात? बरेच असणार, मी पण बरी आहे. तर उद्या आहे डॉक्टर बाबासाहेबांची जयंती. तर मी चालले उमरडोला. आज चालले, कारण की आज एक प्रोग्राम आहे छोटासा, त्याच्यामध्ये मला डान्स करायला बोलवले आहे. तर मी जाईल आणि तुम्ही कमेंट करून सांगा मी कशी दिसते, माझा डान्स पण कसा आहे ते पण कमेंट करून सांगा. नंतर बोलते. मी माझी तयारी झाली आहे. पप्पा मला बांगड्या घालतात. पप्पा हे बघ काय, पप्पा बांगड्या घालतात.
दमली का? पाय दुखले का? ओके चल, बघ साडी सोडशील. चल चल चल, पुढे पुढे. किटू, गेम चालू आहेत, गेम चालू आहेत. इकडे इकडे.
दादाचा माझा बघ, आपली डान्स, आपली डान्स.
चल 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 पुढे चल. गेम चालू आहे, गेम चालू आहे. तिकडे चल. ये चल ये. इकडून चल, इकडून चल. तिथे वहिनी तिथे. वहिनी कुठं काढू? व्हिडिओ मध्ये घेतले तुला, डायरेक्ट ब्लॉग मध्ये. इकडून इकडून ये.
चला, रेडी, साऊंड.
पळायचं नाहीये, हळूहळू.
बाबांनी नाही बघितली, बाबांनी नाही बघितली तुला. चल चल, ती बघ दीदी. चल इकडून, इकडून चल, इकडून. हो, ते कसे आहे? ते बघ, ते बघ काकी, ते बघ तिथे काकी आहे. हा, आहेत आंबेडकर सॉंग आहेत, आंबेडकर सॉंगच आहेत सगळे तीन. हा, रिमिक्स मध्ये आहेत. हा, मेकअप मीच केला.
आणि हळू पळायचं, चाललात तरी आणि मधून जायचं नाहीये.
VIP guest.
ठीक आहे?
किट्टू.
चेअर्सच्या मधून जायचं नाहीये.
आवड बघ.
हळूहळू चालायचं.
शायनिंग बघ किट्टूची.
एकमेकांना पाडायचं नाहीये.
किट्टू, कसं वाटतंय तिथे बसल्यावरती?
रेडी?
कसं वाटतंय किट्टू?
रेडी? चलो.
किट्टू, किट्टू, तिथे बसल्यावरती कसं वाटतंय? हा, भारी वाटतंय. किट्टू, किट्टू, त्याला इकडे बघायला सांग. त्या पोराला बोलव. <laughs> तू छान दिसतोय. ए बाबू.
म्हणजेच बाबासाहेब. गुलाम बनून न जगता स्वाभिमानाने जगायला शिकवणारे म्हणजेच बाबासाहेब. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजे बाबासाहेब. बुद्ध धर्माचा वसा घेऊन आणि देऊन आपल्या आयुष्याचं सोनं करणारे बाबासाहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे प्रेरक, उद्धारक व तारक शक्ती होय. भारताच्या पावनभूमीवर देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासणाऱ्या थोर महापुरुषांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव अग्रस्थानी घेतले जाते.
मैं रानी लक्ष्मीबाई प्रतिज्ञा लेती हूँ, जब तक मेरे शरीर में रक्त की आखिरी बूंद है, तब तक मैं झांसी की सेवा करूंगी.
वो तलवार पुरानी थी, बुंदेले हरबोलों से हमने सुनी कहानी थी. खूब लड़ी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी थी, वो तो झांसी वाली रानी थी. सर्वांनी अरण्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
चित्रांशी, मी सेकंडमध्ये आहे. मी बनले परी, मी उंच उंच आकाशात उडते.
विसरली.
बोल बोल. परी आली आपल्याला भेटायला. सर्वांना आवडते ना परी?
Hello everyone, my name is Vihan Vijay Kale. Today I am playing a role of Dr. Babasaheb Ambedkar. So be educated, agitate and organized. Thank you. Jai Bhim, Jai Samvidhan.
बघूया तो काय बनून आला. इतका क्यूट दिसतोय ना तो, खूप छान दिसतोय. पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, जो टाळ्या नाही वाजवत त्याला कंजूस म्हणतात. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आता बोल.
बोला, तुझा आवाज येतो बाळा, तर बोल. काय बोलून आलाय सांग सर्वांना.
तयारी करायला दुपारी 3 वाजता
जोरदार टाळ्या झाले पाहिजे पोलिसासाठी. फक्त बघताय पण टाळ्या काही वाजवत नाही, म्हणून तो काही बोलत नाही.
पोलीस चोर. मी पोलीस बनून आलोय. चोरांना पकडतो. जय भीम. मी डॉक्टर बाबा, माझे नाव आर्यन देवानंद कांबळे. मी डॉक्टर बाबासाहेब बनलोय. जय भीम. Hello, my name is Ojas Jitendra Kamble. Jai Jai Bhim.
नाव द्यायचं आहे.
त्यांच्याकडे नाव द्या, त्यांच्याकडे.
माझं नाव आराध्या सचिन रोकडे आहे. ओळखलं का मला?
माता रमाई.
नाही ओळखलं? मीच ओळख करून देते. माझे साहेबांना तुम्ही सगळे ओळखत असेल. माझे साहेब म्हणजे महान पंडित तथागत गौतम बुद्धांचे विचारवान आहेत. माझे साहेब भारतीय घटनाचे शिल्पकार आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मी
दाखवते, थांबा.
Thank you.
चिमट किया तो सारे तारे बोले गिली गिली अक्खा. मेरी बात तेरी बात ज्यादा बात है बुरी बात, थाली में कटोरा लेकर आलू भात मूड़ी भात मेरे भी जगी.
डान्सची व्हिडिओ मी ब्लॉगमध्ये नाही टाकलेली आहे, मी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघा. हाय.
आपले पुढचे.
आहे मोहित इथापे आणि आयुष कत्रे. भेट देण्यात येत आहे. अप्रिसिएशन.
जा.
वाटलं माझा डान्स मला वन्स मोर मिळाला, खूप चांगला वाटतंय.
दीपाली आणि प्रतीक्षा.
छान डान्स केला, खूप भारी वाटलं.
चारी मुलींनी रेडी राहायचंय. स्मिता, दीपाली, प्रतीक्षा.
तुला वन्स मोर. खूप छान केलं.
आणि गोपिका माझ्या दादाच होते.
आहा, अरे ऐसा झटका लगे जिया पे, पुनर्जन्म हो जाए. ओ खई के पान बनारस वाला, ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल. ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला. खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला.
Very nice. What a Full dance it was.
खूप आहेत. तर मी डान्स केला तर सगळ्यांना आवडला, खूप आवडला आणि सगळ्यांनी मला जवळ जाऊन घेऊन बोलले, खूप चांगला डान्स आहे आणि छोट्या छोट्या मुली पण बोलल्यात मला. तर आता मी पोचलो घरी, आता मी झोपते आणि उद्या परत कंटिन्यू करूया. Bye.
My small poem. One day came
Little boy, he was me count the stars.
he
Count the stars.
I count
Stars. W W W W stars.
W W हे पोयम किट्टूने केले.
या कवितेचं कवी आहे कनिष्का उर्फ किट्टू.
कनिष्का.